KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
श्री सद्गुरु प्रेमनाथ महाराज मठ संस्थान मठमाळ यात्रा महोत्सव उत्साहात संपन्न. माडज, तारीख 19. उमरगा तालुक्यातील माडज येथील श्री सद्गुरु प्रेमनाथ महाराज मठ संस्थान मठमाळ 2024चे यात्रा महोत्सव उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात दिनांक 29 वार शुक्रवार रोजी पार पडला. प्रतिवर्षाप्रमाणे श्री सद्गुरु प्रेमनाथ महाराज मठमाळ माडज, तालुका उमरगा यांचा यात्रेचा महोत्सव आयोजित करण्यात येते. यात्रेनिमित्त दिनांक 25 रोजी ब्राह्मण भोजन, दिनांक 26, 27 रोजी जागर, दिनांक 28 रोजी महाजागर असे विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. दिनांक 29 वार शुक्रवार रोजी दुपारी 2 वाजता रथ मठमाळावरून श्रीची पालखी व रथ निघून दिंडी मिरवणूक माडज गावात जाऊन दुपारी 2 ते 4:55ला श्री गुरुवर्य ह.ब.प. दीपक बाबा अमरबेट संस्थान यांची काल्याचे कीर्तन सेवा होऊन सायंकाळी 4 वाजून 55 मिनिटांनी गोपाळकाला दहीहंडी फोडून प्रसाद वाटण्यात आला व रात्री 9 ते 2 भारूड कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. दिनांक 30 रोजी जंगी कुस्त्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आले असून यात्रा महोत्सवाची सांगता संपन्न होणार असल्याची माहिती संस्थानाच्या वतीने देण्यात आली. दिनांक 29 रोजी यात्रेनिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. 50 रक्तदात्यांनी या शिबिरात रक्तदान केला. यात्रा महोत्सव यशस्वीपणे पार पाडण्यासाठी मठमाळ संस्थानाच्या वतीने परिश्रम घेतला जात आहे.
दुसरं चरित्र द्वारकेमध्ये केलेलं आहे आणि तिसरं चरित्र गोकुळामध्ये केलेलं आहे. तीन चरित्रापैकी कोणत्या चरित्राचा उच्चार करायचा? जे गोकुळात केलेलं आहे त्याचा उच्चार करायचा आहे, आचार नाही, फक्त उच्चार करायचा. देवाने अनेक प्रकारच्या लीला केलेल्या आहेत महाराज. भगवंताचं गुणानुवादन, भगवंताचं चरित्र कितीही सांगायचा प्रयत्न केला तरी ते विठ्ठल, विठ्ठल. तीन ठिकाणी चरित्र केलेलं आहे. कोणत्या चरित्राचा उच्चार करायचा? केले देवे गोकुळे, देवाने गोकुळामध्ये चरित्र केले, त्याचा उच्चार करायचा आहे. किती सांगायचा? सांगण्यालाही मर्यादा आहे. एवढं सांगावं तेवढं सांगावं असं काही नाही. जेवढं आपल्या वेळेमध्ये बसतंय, जेवढं आपल्या मर्यादेमध्ये बसतंय तेवढं चरित्र सांगण्याचा प्रयत्न करावा. तेवढं भगवंताचं चरित्र आहे. अगाध अशा प्रकारचं चरित्र आहे महाराज. समुद्राची शाई आणि आकाशाचा कागद जरी केलं तरी भगवंताचं गुणानुवादन कमी पडतं. एवढं आगाध चरित्र आहे. आपल्या वाणीमध्ये आणि आपल्या वेळेमध्ये जेवढं काही बसल तेवढं सांगण्याचा प्रयत्न करतो. कृष्ण परमात्माच्या चरित्राची सुरुवात जन्मण्याच्या अगोदरपासून झालेली आहे. माझ्या नाही, त्याच्या त्याच्या जन्मण्याच्या अगोदरपासून सुरुवात झालेली आहे. तिथं पण आपल्याला काही जायचं नाही, तिथला काही विचारही करायचा नाही. मथुरेमध्ये कृष्ण परमात्म्याचा जन्म झालेला आहे आणि मथुरेमध्ये कृष्ण परमात्मा
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.